विधानसभा निवडणुकीचे वारे महाराष्ट्रामध्ये घोंगावू लागले आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांनी आपापले उमेदवारांचा शोध सुरू केला आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला जे अभूतपूर्व असं यश मिळालं, त्यामुळे महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी, उमेदवारी मिळवण्यासाठी उमेदवारांची इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. अमळनेर विधानसभा क्षेत्र हे राष्ट्रवादी नैसर्गिक न्याय तत्वानुसार शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीला सुटेल असे संकेत असल्यामुळे अमळनेरमधून शरद पवार गटाकडून इच्छुकांची रांग लागलेली आहे. अशाच एका इच्छुकांच्या घरी, म्हणजे ज्यांना उमेदवारी लढायची आहे, असे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक, अमळनेर शहरातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रशांतदादा निकम यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. प्रशांतदादा, अमळनेर शहर आणि तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून जे विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात किंवा होतात, त्यामध्ये आपला सहभाग हा होतोच, असतोच.
असतो.
सामाजिक क्षेत्रात वावरत असताना ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आपण राजकीय प्रवास म्हणजे राजकीय याच्यामध्ये आपला प्रवेश होतोय, याबद्दल तुम्ही काय सांगाल किंवा तुमची थोडक्यात राजकीय पार्श्वभूमी आहे का, काय सांगाल?
सध्याचं जे वातावरण आहे, राजकीय वातावरण, तर ह्या वातावरणामध्ये जे मतदारांचा मतांचा अनादर केला गेलेला आहे आणि दोन हजार एकोणावीसला ज्यांना निवडून दिलं होतं अशा लोकांना मतदारांनी जी अपेक्षा ठेवल्या होत्या त्या अपेक्षा तर फोल ठरल्या आणि त्यांचा मतांचा अपमान केल्यानंतर आता जी जी स्थिती आहे ती फार चिंताजनक आहे. याला कारण की सत्तेचा लोभ, खुर्चीचा लोभ ह्या गोष्टी वाढलेल्या आहेत आणि खास करून याला कुठे बदल हवा. अंमळीची जनता ही पहिलेपासूनच पुरोगामी विचाराची आहे. अंमळीचा वारसा हा फार शैक्षणिक वारसा आहे आणि ह्या ठिकाणचे जे इच्छा होत्या, ज्या मतदारांना ज्या अपेक्षा होत्या की आता जे नवीन विद्यमान आमदार आहेत यांच्याशी ज्या अपेक्षा बाळगून होते त्या सगळ्या फोल ठरलेल्या आहेत. आपण एक काहीतरी प्रयत्न करू. आपण एक एज्युकेटेड व्यक्ती आहे. सगळ्याच तरुणांनी जर का असा विचार केला की आपण आपलं फक्त आपण आपला व्यवसाय बघावा, घर बघावं आणि फक्त गंमत बघायची, तर बघायची भूमिका घेण्यापेक्षा आपण समाजाला काहीतरी देणं लागतो. राजकीय वारसा जरी पहिले नव्हता पण इनडायरेक्टली दोन हजार चौदाला सुद्धा आणि दोन हजार एकोणीस सुद्धा जे जे इलेक्शन झाले ते नगरपालिका असो का विधानसभा असो, इव्हन लोकसभा सुद्धा, तर यांना निवडण्यामध्ये आमचा सिंहाचा वाटा होता. खास करून समाजकारण करत असताना राजकारण कधी केलंच नाही आणि समाजकारणाची ओढ ही वडिलोपार्जित आहे पहिलेपासूनच आहे. म्हणजेच राजकारणात येऊन आपण लोकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो. राजकारणात येणं हे फक्त एक म्हणजे पैसा कमवणं किंवा त्याच्यापासून काहीतरी इच्छा बाळगून येणं हा विषय नाही आहे. सेवाभावी पाहिजे. राजकारण कमी आणि समाजसेवा जास्त केली ना तर नक्कीच आपण काहीतरी बदल घडवू शकतो.
समाजकारणातून राजकारणात प्रवेश करत असताना प्रशांत दादा, तुम्ही पुरोगामी विचारांचे आहात, मग पुरोगामी विचारांचे इतर पक्षामध्ये प्रवेश न करता तुम्ही नेमका शरदरावजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच का प्रवेश करतायत किंवा त्यांचंच त्यांचीच उमेदवारी तुम्हाला का हवी आहे, काय सांगाल?
माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे पुरोगामी विचाराचे, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचे. त्यांचे पहिलेपासूनच त्यांनी राजकारणात असताना शेतकऱ्यांच्या समस्या आणि बहुजन समाजाचे सगळे प्रश्न सोडवण्याचा खूप मोठा चांगला प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी पक्ष स्थापन केला. त्यांचं ते लावलेलं एक वृक्ष वटवृक्षाचं रोप ते हळूहळू त्यांच्या ह्या अद्भुत कार्यामुळे तो एक वटवृक्ष बनला. म्हणजे आमच्या सारख्या तरुण पिढीला शरदचंद्रजी पवार साहेब हे एक आयकॉन बनले. आमचा आयकॉन जे पवार साहेब आहे, तर ते पवार साहेबांचा हा पक्ष. आता कालांतराने दोन हजार तेवीसमध्ये काही समाजकंटकांनी किंवा इतरांनी तर घात करायचा प्रयत्न केला आणि हा घात एवढा मोठा होता की त्यांना असं वाटलं की हा वृक्ष वटवृक्ष कोसळेल, पण पद्मविभूषण जे आधारवड आहे आमचे शरदचंद्र पवार साहेब यांचे जे म्हणजे वडाच्या ज्या पारंब्या होत्या, थोडक्यात बोलायचं म्हटलं तर तर त्या म्हणजे रोहितदादा पवार, माननीय आपले जयंतजी पाटील साहेब, सुप्रियाताई, भैयासाहेब राजेशजी टोपे, तुमचे अनिल देशमुख, ह्या ह्या घट्ट होत्या. ह्या इतक्या होत्या घट्ट की जमिनीशी त्यांनी त्या वटवृक्षासोबत त्यांनी पण स्वतःचा सपोर्ट दिलेला होता. त्याच्यामुळे हा वृक्ष कोसळला नाही. आणि एकटे पवार साहेब असे होते की जरी एवढी पानगळती झाली, हे सगळे पिकलेले पानं होते, हे यांनी त्या झाडापासून फक्त शोषण्याचा प्रयत्न करून स्वतः पोक्त झाले. पण ह्या घात केल्यानंतर ते पानं पानगळती झाल्यावर नवीन याला बहर येण्यासाठी जे आमच्यासारखी तरुण पिढी जुडली आणि ही तरुण पिढी जुडून त्या वृक्षाला परत बहर आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. म्हणून आम्हाला एक पवार साहेब आयकॉन वाटून आम्ही त्या वृक्षाशी एक त्यांच्यासोबत जवळीक जाऊन त्यांचाच एक प्रवाह होण्याचा प्रयत्न करतोय. आणि मी जे सम राजकारणात येण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा राजकारणात येण्याचा उद्देश ठेवलेला आहे, हे स्वर्गवासी आराडाबाच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा विचारानेच केलेला आहे. त्यांनी जे साधे राहणे उच्च विचार जे त्यांचा मार्ग होता की त्यांना आम्ही प्रेरित होऊन मी शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्षात प्रवेश पण केला आणि त्यांच्या दिलेल्या आदर्शाने आणि मार्गाने राजकारणात येण्याचा मानस ठेवलेला आहे.
दादा, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अमळनेर शहराला बिकानेर ठरवलं गेलं.
हो.
दोन हजार एकोणावीस मध्ये मतदारांनी पुन्हा भूमिपुत्राला निवडून दिलं. आता दोन हजार चोवीस आपण या दोन हजार चोवीसला आपण सामोरे जाणार आहे. या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार येतील, मतदारांना आर्थिक प्रलोभनं दाखवतील. त्या दृष्टिकोनातून आपलं काय नियोजन आहे, काय सांगा?
नियोजन म्हणजे ज्या वेळेला समाजकारण करत असताना व्यवसाय केला, व्यवसाय करून एक चांगल्या गुणवत्ता कंप्लीट पूर्ण करून एक बांधकाम क्षेत्रामध्ये आपण नाव लौकिक केलं, त्यात बरेच अवॉर्डसुद्धा मिळाले. काम करत असताना पैसाच कमवणं हे उद्दिष्ट नव्हतं, त्यात नाव कमवणं खूप महत्त्वाचं भाग आहे. जी शिकवण दिलेली आहे परिवाराने आणि त्या शिकवणीच्या जोरावरती नाव खूप कमवलं, म्हणजेच पैसा असणं म्हणजे मग आपण फार मोठं काम केलं असा विषय नाही. जी आर्थिक बाजूने हे दोन हजार चोवीसचं इलेक्शन लढण्याची जी चर्चा आहे गावामध्ये की खूप मोठा आर्थिक उलाढाल होणार आहे, दोन तीन पण इतर व्यक्ती आलेले आहेत की ते पैशा जोरावरती अमळनेरमध्ये विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. पण ही सध्याची लढाई ही आर्थिक लढाई नाही आहे, ही वैचारिक लढाई आहे. आणि या वैचारिक लढाईमध्ये आज जो बदल लोकांना हवा आहे, जे मतदार आहेत त्या मतदारांना परिवर्तन हवं आहे. वैचारिक लढाईमध्ये म्हणजे असं नाही की तुम्ही त्यांना त्यांचे विचार बदलवले किंवा त्यांना प्रलोभनं दिले भविष्याचे आणि त्यांचे विचार बदलले आणि त्या विचाराने ते आपल्याला मतदान करतील, हा विषय नाही. त्यांच्या समस्या जाणून घेणं गरजेचं आहे. आपला अमळनेर तालुका हा अवर्षणग्रस्त तालुका आहे आणि सिंचनाचा प्रॉब्लेम असल्यामुळे तालुक्यामध्ये जी म्हणजे पावसाळा आल्यानंतर सुद्धा जून महिन्यापर्यंत टँकर चालू असतात आणि हे टँकर चालू असल्यामुळे याच्यावर लक्षात येतं की आपल्या तालुक्याला किती सिंचनाचा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे असा विचार केला की जे आपले मारवडचे मारवडचा जे विकास मंच आहे, मारवड विकास मंच, त्यात संदीपदादा साळुंके यांनी जो प्रयोग केला तो प्रयोग सफल झाला.
मारवाडी विकास मंच,
त्यांच्या नाळा खोलीकरण आणि पाणी अडवल्यामुळे जे मारवडला आज पाण्याचा मुबलक साठा मिळतोय, त्या अनुषंगाने मी असा विचार केला की आपणही तो प्रयोग पूर्ण तालुक्यात मतदारसंघात राबवू असं. आणि तो प्रयोग होण्यासाठी मी एक माझ्याकडून एक टू टेन पोकलँड ते आपण लोकार्पण करायचा विचार केलेला आहे. त्या पोकलँडला संपूर्ण डिझेलचा खर्च आणि ड्रायव्हरचा खर्च हा आपल्याकडूनच पूर्ण देऊन संपूर्ण तालुक्यामध्ये नाला खोलीकरण करायचं आणि शेततळे करायचे की जेणेकरून तिथला पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. नाला खोलीकरण करताना जी नाल्यातली जी माती असेल तीच माती शेतकरी त्यांच्या शेतामध्ये टाकून त्यांची परत जमीन सुपीक करतील आणि सुपीकताही होईल, प्लस सिंचनाचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होईल. आणि ह्यासोबत हे सिंचन होत असताना जे पाण्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यामुळे जे शेतकरी डिपेंड आहेत ते स्वतः स्वावलंबी होतील.
आणि स्वतः शेतकरी स्वावलंबी झाले तर निश्चितच थोडा आत्महत्या वगैरे ह्या इश्यूंना पण आळा बसू शकतो. कारण की गावामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावरती विकास होईल आणि तो विकास म्हणजे आपला मतदारसंघाचा आणि अमळनेरचा विकास होईल.
पाणी हाच समृद्धीचा मार्ग आहे, त्यांच्या बोलण्यातून आपण आता ऐकलं असेल. पोकल्यांच्या माध्यमातून अमळनेर क्षेत्रातील अमळनेर विधानसभा क्षेत्रातील सर्व नदी नाल्यांचं खोलीकरण करून सिंचन क्षमता वाढवून शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवण्याचा त्यांचा मानस आहे. दादा, तुमच्यासाठी एक पुढचा प्रश्न आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत गलिच्छ राजकारण सुरू आहे, जातीपातीचं राजकारण सुरू आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पण आहे. ते विविध योजना आणून निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी विविध योजना अशा लागू केलेल्या आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय, काय सांगा?
आपला महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे जे शाहू फुले आंबेडकरांचे जे विचार आहेत त्या विचारांनी प्रेरित होऊनच आम्ही गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून कुठलीही जातपात न मानता त्या त्यांचे आदर्श घेऊनच काम करत आहोत. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे असं जातीपातीचं राजकारण करणं फार खेदजनक बाब आहे. राहिला विषय योजनांचा, तर आता निवडणुकीच्या तोंडावरतीच का या अशा प्रलोभन देणाऱ्या योजना येत आहेत त्याबद्दल शंका निर्माण होते. आणि पहिले शासकीय तिजोरीमध्ये खळखळाट आहे आणि प्लस तो असेल किती आहे ते सगळ्यांना ठाऊक आहे या गोष्टी, आणि त्यात आणखी अजून परत अशा योजना आणून परत सगळ्यांना कर्जाच्या खाईत टाकायचं हे युती सरकारचं कुठल्याही धोरण समजत नाही आणि शोभतही नाही आहे. मतदारांना प्रलोभन देणे आणि त्यांना ऐन इलेक्शनच्या वेळेला आपल्याकडे कन्वर्ट करणं हे चुकीचं राजकारण चालू आहे. उलट हे अशा योजना जर का तरुणांना रोजगार देणं, स्वावलंबी बनवणं याच्यात जर का हा पैसा खर्च केला तर निश्चितच याची पुढे भविष्यासाठी चांगली एक वाट मिळू शकते.
प्रशांत दादा, पवार साहेबांनी यदा कदाचित आपल्याला उमेदवारी देऊ केली, अमळनेर विधानसभा क्षेत्रातून आपण तुतारीचे उमेदवार झालात, तर अमळनेर या विधानसभा क्षेत्रासाठी कोणत्या योजना तुमच्या डोक्यात आहेत, तुम्ही काय बदल करणार, कोणता आमूलाग्र असा बदल तुम्ही आपल्या तालुक्यात घडवून आणणार, काय सांगाल?
आपलं अमळनेर शहर हे शैक्षणिक वारसा मिळालेलं शहर आहे, प्रति पंढरपूर आहे. पुण्यानंतर आपलं अमळनेरचं प्रताप कॉलेज हे दोन नंबर कॉलेज होतं आणि एवढं शैक्षणिक वारसा असताना सुद्धा आपल्या अमळनेरमध्ये मेडिकल कॉलेज नाही, लॉ कॉलेज नाही, अजून बऱ्याचशा गोष्टी इतके त्या अपूर्ण आहेत. नुकतंच फक्त शैक्षणिक नसून आरोग्याचाही प्रश्न खूप मोठा आहे. इथं दोनशे खाटांचं कमीत कमी एका हॉस्पिटलची रिक्वायरमेंट आहे आपल्या इथं, आणि आरोग्याचा प्रश्न भेडसावत असताना तसाच तरुणांचा रोजगाराचाही प्रश्न आहे. असे बरेचसे प्रश्न आहे की ते सोडवण्यासाठी मी शंभर टक्के कटिबद्ध राहील आणि त्यासाठी भरपूर उपाययोजना करून ठेवलेल्या आहेत. त्या उपाययोजना आणण्यासाठी आपल्याला जो नेतृत्व करायचं आहे ते शंभर टक्के आपण म्हणजे त्याला पाठपुरावा करून करून आणू आणि जेणेकरून हे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतील त्याच्यावरती पण आपण भर देऊ. अमळनेर शहराच्या सध्याच्या राजकारणामध्ये विरोधक तयार होत आहेत. विरोधक का होत आहेत? कारण की हा माझा, तो त्याचा, या भावनेने जे सुडाचं राजकारण केलं जात आहे ते फार चुकीचं होत आहे. याच्यानेच अमळनेरचा विकास थांबत आहे. आलेला प्रत्येक व्यक्ती ज्याने मला मत दिलं नाही दिलं तरी हरकत नाही, पण त्या प्रत्येक व्यक्तीचं काम करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. आणि हे करत असताना त्या व्यक्तीने त्याने जो मला विरोध केला असेल त्याचं जर सगळ्यात पहिलं काम मी जर विरोधकाचं केलं तर निश्चितच त्याचा विरोध कमी होईल आणि तो विरोधक सुद्धा मला जवळ होईल, जेणेकरून हे सगळे विरोधक संपल्यानंतर निश्चितच अमळनेरचा विकास व्हायला चालना मिळेल. म्हणूनच हे आटी याच्यावर राजकारण न करता आपण सगळ्यांना जवळ करून एक चांगलं समाजकारण करू, हा एक माझा उद्देश आहे.
मित्र, राजकीय पार्श्वभूमी नसली तरी अप्रत्यक्षपणे प्रत्येक निवडणुकीत अप्रत्यक्षपणे पवारसाहेबांच्या विचारांच्या मागे, पुरोगामी महाराष्ट्र निर्माण करण्यामागे अप्रत्यक्षपणे उभे राहणारे उच्च शिक्षित आणि आपल्या तालुक्याच्या विकासासाठी विविध योजनांचं व्हिजन डोक्यात ठेवणारे उमेदवार प्रशांतदादा निकम यांच्याशी आपण संवाद साधला, विविध विषयांवर चर्चा केली आणि त्यांची उमेदवारी करण्यामागचा त्यांचा जो उद्देश आहे तो अमळनेरकर जनतेने जाणून घेतला. दादा, आमच्याशी बोललात त्याबद्दल तुमचे आभार. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला उमेदवारी मिळावी यासाठी अमळनेरकर जनतेकडून आणि अमळनेर सेवनकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद. मी अमळनेरच्या जनतेला एक नम्र निवेदन करतो की जर का एक तरुण उमेदवार, एक उच्च शिक्षित उमेदवार ज्याला गुणवत्तेची पहिलेपासून आवड आहे, असा उमेदवार जर का तुम्हाला मिळाला तर निश्चितच मला तुम्ही मदत कराल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.